मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या बाजारात काय तेजी आली का मंदी आली, सोन्याचे भाव कितीने घसरले, कितीने वाढले, आजचा महाराष्ट्राचा मूड काय सांगतो, सोन्याचा रेट आज काय आहे, हे सगळं आपल्याला आज पाहायचं आहे. यासोबतच 18, 22, 24 कॅरेट सोन्याचे ताजे दरसुद्धा पाहायचे आहेत. मात्र मित्रांनो, काही दिवसांपासून सोन्यामध्ये तेजी आली हे मान्यच करावं लागेल, कारण सध्या मंदीचं वातावरण आपल्याला कुठेही पाहायला भेटत नाही. सोन्यामध्ये तेजी यायचे प्रमुख कारणही आपल्याला सांगतो, कारण भारतीय चलन जे आहे मजबूत होताना दिसत आहे. मित्रांनो, सोन्यापेक्षा जास्त चांदीमध्ये तेजी आपल्याला पाहायला भेटते. चांदीचे भाव जे आहेत गगनाला भिडताना आपल्याला या 2 महिने किंवा 1.5 महिन्यामध्ये पाहायला भेटते. तर आजचेही चांदीचे भाव जे आहेत गगनाला भिडले आहेत. ज्यांनी ज्यांनी चांदी 2 महिन्याखाली केली, खरंच त्यांची चांदी झालं. मित्रांनो, आज सोनं जे आहे वाढलेलं आहे का कमी झालेलं आहे यापेक्षा जास्त म्हणजे चांदीचा भाव तुम्हाला आज मी सांगितल्यानंतर मात्र लक्षात येईल की आज जे आहे चांदी 1,56,000 प्रति किलो गेलेली आहे. याचाच अर्थ मित्रांनो, चांदी जवळपास 156 रुपये प्रति ग्रामवर आलेली आहे, तर 1560 रुपये प्रति तोळ्यावर आलेली आहे. आणि हे चांदीचे भाव जे आहेत दिवसेंदिवस वाढताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. कारण आजपर्यंत जेवढा रेकॉर्ड बघितला तेवढा युटर्न जे आहे कधीच आलेला नाही आहे. आणि मात्र सोने आणि चांदीच्या किमती वाढल्या जरी असल्या तरी चांदीच्या किमती 1.5-2 पट वाढताना आपल्याला पाहायला भेटतं. 2 महिन्याखाली चांदीची किंमत 98,000वर होती, ती चांदी आज 1,56,000वर गेल्यानंतर मात्र सर्वांच्याच भुवया उंचावत आहेत. मग सोन्यामध्ये हे परिवर्तन कधी घडणार का घडत आहे हे मात्र आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. जर तुम्हाला पाहायचंच असेल तर काही काही ठिकाणी आता हैदराबादच्या ठिकाणी चांदी 1,66,000 रुपये किलो प्रमाणे पडत आहे. महाराष्ट्रात मात्र मुंबईला 1,56,000 जरी भाव असला तरी चेन्नई, हैदराबाद अशा सिट्यांमध्ये जे आहेत तर केरळामध्ये चांदी 10,000 मागून 1,66,000 वर गेलेली आहे. आणि तुम्हाला जर थोडक्यात एक सारांश बघायचा असेल तर मात्र तुम्हाला लक्षात येईल, चांदीचा ग्राफ जे आहे भयानक पद्धतीने वाढताना आपल्याला पाहायला भेटतो. जर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे काय, एक साधं उदाहरण सांगतो की बाबा सप्टेंबरच्या 6 तारखेला, आज किती ऑक्टोबरचे 6 आहे, चांदीचा भाव 1,28,000 होता. म्हणजेच बघा चांदी 1,28,000ची किती गेली. आणि जर तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगायचं असेल तर जुलैच्या 10 तारखेला चांदीचा भाव होता 1,10,000 आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिन्यामध्ये चांदी 1,55,000-56 हजारवर जाऊन पोहोचणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. मग आता सोनंही त्याच मार्गावर चाललंय का? सोन्याचे भाव असेच वाढत आहेत का? सोन्याचे भाव हे कितीने वाढले हेही आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, सोन्याच्या भावामध्ये सुद्धा वाढ होताना आपल्याला चांगल्याच पद्धतीने पाहायला भेटत आहे. कारण सोनं आणि चांदी एकाच क्षेत्रातील दोन वेगवेगळे भाग आहेत, म्हणजेच एका नाण्याच्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. सोन्याचे भाव वाढले तर चांदीचे वाढतात, चांदीचे वाढले तर सोन्याचे वाढतात. याचा अर्थ स्पष्ट असतो की सोनं आणि चांदी कमोडिटीचा भाग असल्यामुळे सोबत चालतात. मात्र मित्रांनो, आज डॉलर 88.56 रुपया गेला आहे. याचा अर्थ डॉलरची किंमत वाढत असली तरी सोन्याचे भाव काय उतरताना आपल्याला दिसत नाही येतं. मग आता बघा, 18 रुपये 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे महाराष्ट्रातील आज सोन्याचे ताजे दर काय आहेत आणि सोनं विकत घ्यायचं का थांबायचं? मात्र 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्रामचे दर जाणल्यानंतर मी तुम्हाला सगळी माहिती जी आहे देतो. दिवाळीपर्यंत सोन्याचे काय भाव होऊ शकतात हेही माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर सुरुवात करू 18 कॅरेटपासून. 18 कॅरेट 1 ग्राम वजनी आज महाराष्ट्रामध्ये 9,058 रुपये प्रति 1 ग्राम रुपये भेटतं. तर मात्र 8 ग्राम प्रति 72,464 रुपये 18 कॅरेट सोनं आहे. तर मात्र 10 ग्राम वजनी 18 कॅरेट जे आहे सोनं आज 90,580वर पोहोचलं. जवळपास 2 महिन्यात 20,000च्या 18 ते 20 हजाराची वाढ जी आहे यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. आता 22 कॅरेट सोन्यामध्ये काय चेंजेस झाले बघा. 1 ग्राम वजनी 22 कॅरेट सोनं आज 11,070 रुपये आहे. तर मात्र 8 ग्राम वजनी 88,560 रुपये आहे. तर मात्र 10 ग्राम वजनी 1,10,700 रुपये जे आहे 22 कॅरेट सोनं आहे. यामध्ये सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे 18,000ची वाढ 2 महिन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. आणि 24 कॅरेट सोनं जे सर्वांचा आवडता लाडका विषय असतो की आम्हाला प्युअर सोनं पाहिजे, 24 कॅरेट पाहिजे, तर जाणून घ्या 24 कॅरेट 1 ग्राम वजनाचा आजचा भाव आहे 12,077 रुपये. तर मात्र 8 ग्राम वजनाचा भाव आहे 96,616 रुपये. तर मात्र तुमचं लाडकं सोनं जे 1 तोळा नाही 10 ग्रामच फक्त 1,20,770 रुपयावर पोहोचलं आहे. मित्रांनो, विचार करा आता तुम्ही, फक्त 10 ग्राम सोनं 1,20,770 वर पोहोचलं म्हणजे काय? तर सोनं चांदी विकत घ्यायचं का हा प्रश्न तुमच्यासमोर जसा आहे तसाच सर्वसामान्य लोकांसमोरही आहे. मोठ्या लोकांनी सोन्याला सेफ हँड गुंतवणूक म्हणून सुरुवात केली असली तरी सामान्य माणसाची काय चूक आहे ज्याच्यात कंबरडं मोडलं. आता तुळशीच्या लग्नानंतर दिवाळी येते, दिवाळीनंतर तुळशीचं लग्न होतं आणि लग्नकार्य सुरू होतात. मग काय सोनं उतरणार का वाढणार?
हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना आहे. बऱ्याच लग्नांना आता जे आहे सोन्याची किंमत जी आहे वाढताना पाहायला भेटते बऱ्याच ठिकाणी. मात्र आता मग लग्न सराई जवळ आली तर सोन्याची किंमत आजच एवढी जाऊन पोहोचली तर मग येणाऱ्या काळात वाढणार का कमी होईल, असा प्रश्न तुमच्याही मनात पडला असेल. मग तुम्हाला विकत घ्यायचं का थांबायचं हाही प्रश्न पडला असेल. तर माझं सरळ असं सजेशन आहे की ज्याला पुढच्या 5 वर्षासाठी विकत घ्यायचे त्यांना आज सोनं विकत घ्यावं, याचे तिप्पट दाम तुम्हाला भेटतील. म्हणजेच 1,20,000चे 3,60,000पर्यंत दाम भेटतील. मात्र ज्यांना तांत्रिक कारणामुळे थोड्या टाईमसाठी सेव्हिंग करायची आहे, गुंतवणूक करायची आहे, ते महिना असू शकतं का 2 महिने असू शकतं, तर त्यांनी मात्र सोनं घेणं टाळावं. हे बघा, प्रिडिक्शन जर विचारलं तर माझ्या माहितीप्रमाणे सोनं येणाऱ्या काळात पुढेच वाढणार आहे. सोनं कधीच कमी होणार नाही आहे. आणि जर दिवाळीपर्यंत म्हणजेच लग्न सराई, तुळशीचं लग्न झाल्यावर लग्न सराई लागल्यावर सोन्याचा भाव काय होऊ शकेल, तर माझ्या माहितीप्रमाणे सोनं बघा 1 तोळा म्हणजेच 10 ग्रामही समजा, 1 तोळा सोडा 10 ग्रामसुद्धा आपल्याला 1.5 लाखाच्या घरामध्ये येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पोहोचेल असं मला वाटत आहे. कारण सोन्याची डिमांड वाढत चाललेली आहे, मागणीत घट होताना दिसत नाही. मागणीत घट ज्यावेळेस होते त्यावेळेसच मात्र भाव उतरतात. मात्र डिमांड इतकी वाढलेली आहे की सोन्याला चांगले दिवस आलेले आहेत. आता आपण आपल्या देशाचा विचार करतो, मात्र आपल्याला तुम्हाला माहीत आहे का, काही ठिकाणी सोन्याच्या भावाला किंमतच नाही आहे. आपल्या देशात मागणी जास्त आहे का नाही हे तुम्हाला लक्षात आलं असेल. मात्र काही देशात जसं की आपला शेजारी नेपाळसारखा देश आहे, नेपाळसारख्या देशात सोन्याला किंमत नाही, कारण तिथे डिमांड जास्त नाही आहे. डिमांड कुठे जास्त आहे? डिमांड आपल्याकडे जास्त आहे. तिकडे डिमांड जास्त असली तर तिकडेही किंमत आली असती. मग नेपाळसारख्या देशात जर सोनं स्वस्त असेल तर मग आपल्या देशात सोनं महाग का, हा प्रश्न तुम्हाला येतो. मात्र तिकडे डिमांडवर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. बघा, तुम्हाला जर उदाहरण द्यायचं सांगितलं तर नेपाळमध्ये आज फक्त 6,927 रुपये सोनं जे आहे आलेले आहे. म्हणजे 6,927 प्रति 1 ग्राम. 24 कॅरेटचं सांगायलो भाव तुम्हाला. आणि जर तुम्हाला 24 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम घ्यायचं असेल तर म्हणजे 69,000 रुपयाला 10 ग्राम येतं. आणि आपल्याकडे 10 ग्राम जर आहे घ्यायचं असेल तर 1,20,000च्या वर गेला. म्हणजे 51,000 रुपयाने भारतात सोनं महागलेलं आहे. म्हणजेच काय, तर नेपाळी जी करन्सी असते ती करन्सी अजूनही कमकुवत आहे किंवा त्या लोकांचे डिमांड जे आहे तर कमी आहे. तर मग कोणत्या देशात सोनं जास्त वाढलेलं आहे तर त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे भारतासारखं आहे. भारतात सोन्याला चांगलाच डिमांड आलेला आहे. श्रीलंका आणि भारत असे दोन देश आहेत की जिथं सोनं 12,000च्या वर गेलेलं आहे. मात्र बाकीच्या देशांमध्ये सोनं 11,000वरच खेळत आहे. मॅक्झिमम देशांमध्ये सोनं 11,000 प्रति ग्राम भेटत आहे. मात्र भारत आणि श्रीलंकामध्ये सोनं जे आहे 12,000च्या वर जाऊन पोहोचलं आहे. आणि नेपाळसारखा देश जो आपल्याला <clears throat> चलनातही कमी आहे, त्या देशात तर सोनं आपल्याला खूप स्वस्त पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे सोन्याचे भाव. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.